हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत जाळीदार धिरडे. बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत. तर एकदम जाळीदार धिरडे बनून रेडी होतात आणि सध्याला आंबे आलेले आहेत, तर आमरस आणि धिरडे तर एक नंबरच लागतात, तर व्हायलाच पाहिजे. तर लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी लसण घ्यायचं आहे आपल्याला. लसण आणि जिरे घ्यायचे. जिरे आणि लसणचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. त्याला आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत, जास्त बारीक नाही करायचं आहे. आणि खलबत्त्यात वाटून घेतलं तर अजून छान. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी ज्वारीचं, आणि वाटून घेतलेलं सारण टाकून घेऊया आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. तर पिठाला आता भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवायला पाणी किती लागतं त्याचं पिठाच्यानुसार आहे. तर डोस्याचं जसं बॅटर असतं तसं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, पाणी थोडं थोडं टाकून घ्या. जास्त पातळ झालं तर धिरडे थोडेसे तुटतात पण आणि थोडेसे असे मऊ होतात. आणि एकदम बॅटर व्यवस्थित झालं तर आपल्याला जसे पाहिजे तसे होतात, जसं की मऊ पण आणि कडक पण. आणि पीठ थोडंसं 15 ते 20 मिनटं भिजू दिलं तर अजून छान. तर हे बघा, बॅटर असं ठेवलेलं आहे मी, 1.5 ते 2 ग्लास पाणी लागलेलं आहे. तर आता तवा ठेवूया आणि एक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि त्याला आपण तेल लावायचे तव्याला. कांद्याचा टेस्ट येतो. तवा गरम झालं की त्याला तेल लावायचे. प्रत्येक धिरडे जेव्हा टाकतो आपण तेव्हा असंच करायचं आहे. तर बघा, एकदम पातळ असं सारण टाकून घ्यायचं आहे पसरून आणि मग कॉटनचा कपडा किंवा एखादा पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यानं थोडंसं सगळीकडे त्याला पसरून घ्यायचं आहे. एकदम छान असे जाळीदार. आणि गॅस एकदम मीडियम किंवा कमी ठेवा, म्हणजे असे खरपूस असे होतात, जास्त नरम असे होत नाहीत. तर आता तेल सोडायचं आहे जिथे जिथे होल आहे, जाळी पडली आहे तिथे आणि बाजूकडनं. तर कोणत्याही तव्यावर आपण धिरडे केले तर एकदम छान असे होतात. बघा, हे डोस्याचा तवा घ्या, साधा पोळीचा तवा घेतला तरी पण आणि लोखंडाचा तवा जरी घेतला आपण त्याच्यावर पण एकदम छान असे धिरडे बनून रेडी होतात. सुरुवातीला गॅस फुल करायचा आहे, मग कमी करायचा आहे एकदम, आणि अशाच प्रकारे सर्व धिरडे बनवून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, एकदम छान जाळीदार धिरडे झालेत. दोन्ही बाजूनं छानपैकी असे शेकून घ्यायचेत आणि याच्यासोबत आमरस खूपच छान लागतो. महाराष्ट्रामध्ये स्पेशल डिश आहे आमरस. पोळी जशी आहे तशी आमरस धिरडे. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर एकदम छान जाळीदार धिरडे बनून रेडी झालेत बघा. आणि तुम्ही याला काय म्हणता तुमच्याकडे कमेंटमध्ये मला तेही नक्कीच सांगा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.